नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मगच्या एक फेब्रुवारीच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुनचं तुटलेलं नातं जोडण्यासाठी कला आणि अद्वैत आलेले आहेत. आता कला सायलीला म्हणत असते की अगं सायली, आम्ही त्या तन्वीच्या हळदीला बघ कसा बॉम्ब फोडणार आहोत. तुला माहिती आहे का, आम्ही शेण स्पेशल मेहंदी तन्वीसाठी ठरवली आहे. कला आणि अद्वैत म्हणतात की आम्ही तुमच्या दोघांना एकत्र आणण्यासाठी खमके आहोत. तेव्हा आता कला खूप हसत असते. इकडे अद्वैत आता शेण त्या मेहंदीच्या गोणमध्ये भरत असतो. फुल अशी तयारी केलेली असते त्यांनी. इकडे मात्र हसून हसून कला आता सायलीला सांगत असते. सायलीला सुद्धा खूप हसायला येत असतं की आता तन्वीच्या हळदीला फारच मजा येणार आहे असं दोघी म्हणत असतात. प्रेक्षकांनो, त्या दोघी आता इकडे स्वप्न पाहतायत की तन्वीला हळदीमध्ये कसं रडवायचं आणि अर्जुन सायलीला एकत्र कसं आणायचं. इकडे मात्र तन्वी हळदीसाठी खूपच अशी सुंदर नटून आता खूप एक्सायटेड असते की आज माझी आणि अर्जुनची हळद आहे, पण आता कला अद्वैत चांगलाच धमाका उडवणार आहे. प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला एक फेब्रुवारीला आठ साडेआठला बघायला मिळणार आहे.
रविवारी.
तेव्हा मिस करू नका, पाहत राहा. ठरलं तर मग अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.